नवमीचे दिवशी 9 दिवसांचे पारणे हो, सप्तशती जप होम हवने सद्भक्ती करुणी हो, षडस अन्ने नैवेद्यासी अर्पियले भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले जगदंबेने. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो, उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. सध्या शारदीय नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र उत्सव सुरू होऊन 4-5 दिवस झालेले आहे. यावर्षी देवीचं आगमन हत्तीवर स्वार होऊन झालेलं आहे. हत्तीवर जेव्हा देवी स्वार होऊन येते तेव्हा ते खूप शुभ मानलं जातं. आपण नवरात्रीमध्ये अनेक विधी परंपरा पाळतो, देवीच्या नवरूपांची पूजा करतो. या काळामध्ये घरोघरी चक्रपूजा केली जाते. त्याचबरोबर बरेच जण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, कन्यापूजन करतात, त्याचसोबत हवन देखील केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार काही घरी नवरात्रीमध्ये दररोज हवन केलं जातं. पण नवरात्रीमध्ये हवन नक्की कोणत्या दिवशी करायचं, कसं करायचं, जर पुजारी आपल्याला घरी बोलवायचे नसतील तर घरच्या घरीच हवन कसं करायचं, चक्रपूजा आणि हवन एकाच दिवशी केलं तर चालतं का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे नवरात्रीमध्ये घरच्या घरी हवन कसं करायचं याची माहिती तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यतांनुसार नवरात्रीमध्ये काही घरी दररोज हवन केलं जातं, पण नवरात्रीच्या अशा काही विशेष तिथी आहे त्या दिवशी जर आपण विधिवत हवन केलं तर देवी भक्तावर प्रसन्न होते आणि नक्कीच लवकरच आपल्या इच्छा पूर्ण करते. नवरात्रीमध्ये होम हवन कधी करायचं, कोणत्या पद्धतीनं करायचं, हवनाच्या वेळी पुजारी नसतील तर आपण स्वतः हवन घरी करू शकतो, तर ते कसं करायचं ते आता जाणून घेऊया. 22 सप्टेंबरपासून नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि हा नवरात्रीचा उत्सव यावर्षी 10 ते 11 दिवसांचा आहे. विजयादशमीने नवरात्र उत्सवाची सांगता होते. तर विजयादशमी अर्थात दसरा 2 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. नवरात्रीच्या काळामध्ये आपण रासगरबा खेळतो, देवीची पूजा करतो, होम हवन करतो, बरेच विधी करतो. तर शास्त्रांनुसार बरेच लोक अष्टमीच्या तिथीला उपवास सोडतात. तर जे लोक अष्टमीला नवरात्रीचं व्रत सोडतात ते भक्त अष्टमीच्या तिथीलाच हवन करत असतात. जे लोक नवमीला व्रत सोडतात तर ते लोक नवमीच्या दिवशी हवन करू शकता. तर यावर्षीची जी अष्टमी तिथी आहे ती मंगळवार 30 सप्टेंबर 2025 रोजी आहे आणि नवमी तिथी ही बुधवार 1 ऑक्टोबर 2025 रोजी आहे.
पण होम हवन जे लोक अष्टमीच्या दिवशी उपवास सोडतात त्यांनी अष्टमीच्या दिवशी करावं. बाकी होम हवन नवरात्रीमध्ये हे नवमी तिथीलाच केलेलं योग्य असतं, त्याचं फळ आपल्याला जास्त मिळतं. नवमीच्या दिवशी होम हवन करतो त्याला विशेष महत्त्व आहे. बरेच जण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात, चक्रपूजा करतात, कन्यापूजन करतात, उपवास करतात, देवीची ओटी भरतात, देवीच्या दर्शनाला जातात. पण आपल्याला पूर्ण फळ तेव्हाच मिळतं जेव्हा आपण या सर्व विधींसह हवन देखील आपल्या घरामध्ये करतो. त्यामुळेच आपल्याला नवरात्रीमध्ये आपण जे काही सेवा करतो त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळतो.
हवन करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. पंचामृत, तीळ, गाईचं तूप, पाण्याने भरलेला कलश, फुलं, रक्षासूत्र, तांदूळ, घंटी, धूपकांड्या, चटई, मध, गंगाजल असं साहित्य आपल्याला हवन करण्यासाठी लागणार आहे. आता हवन नेमकं कसं करायचं, हवन कुंड कसं तयार करायचं ते आपण जाणून घेऊया.
हवन ज्या दिवशी करायचं आहे त्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं, केस धुवून घ्यायचे आणि सर्वात पहिलं आपल्याला आवरून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि जिथे आपल्याला हवन करायचं आहे देवीसमोर जिथे आपण घटस्थापना केलेली आहे तिथे स्वच्छ जागा करून घ्यायची. पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून आपण बसता येईल अशा स्थितीत आपल्याला तो हवनकुंड तयार करायचा आहे. एकतर तुम्ही विटांपासून हवनकुंड तयार करून घ्यायचा, त्याला शेणाने सारून घ्यायचं, किंवा आपल्याला भाडोत्री हवनकुंड देखील सध्या मिळतात, तर तसं हवनकुंड तुम्ही घरी आणू शकता. त्यानंतर हवन जर तुम्ही विटांचं काढलेलं बनवलं तर त्याच्यावरती रांगोळी काढा. भाड्याचं आणलेलं असेल पत्र्याचं तर ते तुम्ही त्याच्या बाजूने रांगोळी काढून घ्या आणि हवनकुंडामध्ये गंगाजल शिंपडून ते शुद्ध करून घ्यायचं आहे. त्यानंतर हवनकुंडामध्ये आहुती देण्यासाठी आंब्याच्या लाकडांचा वापर करायचा आहे. तुपात भिजवलेला कापूस घ्यायचा आणि कापूर जाळून हवनकुंड आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. हवनकुंडाची ज्योत पेटवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला, पंचदेवता आणि नवग्रहांना 5 वेळा तूप अर्पण करायचं आहे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विद्महे या मंत्राचा जप करायचा आहे आणि हवनकुंडात आपल्याला तूप अर्पण करायचं आहे. आंब्याच्या लाकडांसोबतच पिंपळ, चंदन, जांभूळ, पलाश यांचे देखील आपल्याला लाकडं ठेवायचे असतात. हवन साहित्याचा वापर करायचा आहे, मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्याला आहुती द्यायची आहे. सर्वात शेवटी एक कोरडा गोळा घ्यायचा, तो कणकेचा गोळा घ्यायचा आहे. त्यामध्ये तूप, हवन, जे आपण बाकीचं साहित्य असतं मध वगैरे ते भरायचं आहे आणि तो गोळा मिटवून घ्यायचा आणि त्यावरती लाल रक्षासूत्राचा धागा बांधून घ्यायचा आहे आणि तो गोळा हवनकुंडाच्या मध्यभागी आपल्याला अग्नीमध्ये त्याची आहुती द्यायची आहे.
आणि बाकी जे साहित्य राहिलेलं असेल तीळ वगैरे त्यांची सर्वांची शेवटी आहुती देऊन टाकायची आहे. सर्वात पहिले हवन करताना ओम अग्निय नमः स्वाहा या मंत्राचा जप करून अग्निकुंडामध्ये आहुती द्यायची असते. त्यानंतर ओम गणेशाय नमः स्वाहा या मंत्राचा जप करून आहुती द्या. त्यानंतर कुलदेवता आणि स्थानिक देवतेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही फळांचा दाखवू शकता. नंतर देवीच्या सर्व नावांनी ओम दुर्य नमः स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गौर्या नमः स्वाहा. यानंतर सप्तशती 13 अध्याय असतात, त्या 13 अध्यायांचे 13 मंत्र आहेत, ते मंत्राचा जप तुम्ही करू शकता आणि तेव्हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे.
पाठामध्ये
नैवेद्यात तुम्ही या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक देखील करू शकता. पूर्ण अर्पणमध्ये ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पुण्य मुदाच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमदृश्यते स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि शेवटी आपल्याला शक्य तितकी दक्षिणा देवीला द्यायची आहे. सर्व पूजा झाली की संपूर्ण आपल्या कुटुंबातील जे काही मेंबर असतील प्रत्येक सदस्यांनी हजर असणं गरजेचं आहे. संपूर्ण कुटुंबासह आपल्याला आरती करायची असते. हवनाच्या बाजूने ठेवायला आपल्याला कणकेचे दिवे बनवायचे असतात. आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य देखील आपल्याला बनवायचा असतो. तर नवव्या दिवशीचा नैवेद्य असतो शिरा, पुरी आणि चणे. हे तुम्ही तयार करून याचा नैवेद्य होम हवनाच्या ठिकाणी दाखवला तरी चालेल. त्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्यांनी आरती घ्यायची आणि ते होम हवन तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ती हवनाची पूजा उचलायची असते. हवन करताना जोडीने बसायचं आहे. बाकीचे जे काही सर्व सदस्य असतील कुटुंबातील त्यांनी देखील हवनाभोवती बसायचं आहे. सर्वांनी मिळून हवनामध्ये आहुती द्यायची असते. हवन करताना आपल्या घराचे सर्व दरवाजे देखील उघडे असले पाहिजे. तुम्ही शहरात राहत असाल तर बऱ्याचदा शहरात दरवाजे बंद असतात. होम हवन करताना आपल्या घराचे दरवाजे उघडे ठेवायचे आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढायची आहे, तिथे दिवा लावायचा आहे आणि मगच घरात हवन करायचं आहे. तुम्हाला पुजारी मिळाले तर तुम्ही त्यांना घरी बोलवून त्यांच्या पद्धतीने देखील होम हवन करून घेऊ शकता. नाहीच मिळाले तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे सर्व साहित्य तुम्ही जमा करायचं आहे. आहुती देण्यासाठी जो काही साहित्य लागते ते सर्व आणायचं आणि घरच्या घरी अशा पद्धतीने हवन करू शकता. पूजा साहित्याच्या दुकानात तुम्ही गेला तर तिथे तुम्हाला होम हवन करण्याचा एक पुडा मिळतो, तो मिळून जाईल. तर अशा पद्धतीने आपण बघितलं की नवरात्रीमध्ये होम हवन कसं करायचं, कधी करायचं आणि महत्त्वाचं म्हणजे चक्रपूजा जेव्हा केली जाते तर त्या चक्रपूजेच्या दिवशीच होम देखील केला जातो, हवन देखील केलं जातं. चक्रपूजा देखील शक्यतो नवव्या दिवशीच केली जाते आणि ज्यांच्या घरी चक्रपूजा असते तर चक्रपूजेमध्ये देखील हवन करण्याची पद्धत आहे. त्यामुळे चक्रपूजा आणि हवन एकाच दिवशी केलं तरीही चालतं. तर असा होता आजचा व्हिडिओ.
व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.